नाही मनसेतनं मला बडतर्प केलेला आहे त्याचा अद्यापही मला काही कारण समजलेलं त्यामुळे मनसे मी जर सोडून त्याग करून मी अन्य कुठे गेलो असतो तर विषय तो थोडासा वेगळा झाला असता परंतु मला बडतर्प केल्यामुळे मला पर्याय शोधणं आवश्यक होतं आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने मला भक्कमपणे साथ देण्याचं या ठिकाणी मान्य केलं आत्ताच दि राणेंनी आपल्यासमोर बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा पूर्णपणे ताकदीन पक्ष त्यांच्या पाठीमागे उभा राहील आणि ही ताकद मला मला अनेक वर्षापासून अपेक्षित होतं की ताकद या पक्षाकडनं मिळत मिळाल्यामुळे मी भारतीय जनता पक्षामध्ये पक्षाला प्रवेश करायचा निर्णय आढळले तर आमचा पक्ष मुळातच सत्तेत नव्हता त्यामुळे सत्तेविरोधात लढण्याचं त्यावेळेला आम्ही सातत्याने आमचे ते मनामध्ये असायचं आणि त्यामुळे आम्ही सतत सत्तेविरुद्ध लढलो सत्ता काय असते हे अद्यापही आम्हाला माहीत नाही अजूनही आम्ही कार्यकर्ते आहोत अजूनही संघर्ष करण्याच्या माणसिक आहोत त्यामुळे सत्ता आणि संघर्ष या दोन्हीचा मिलाप करून या भागाचा विकास करावा हा हे दृष्टीमो आमचा आहे आम्ही जरी आता सत्तेमध्ये गेलो असलो तरी जुना वैभव खेडेकर या ठिकाणी शांत पडणार नाही तो अन्यायाविरुद्ध आणि एखाद्या संकटाविरुद्ध लढत राहील संघर्ष करत राहील आणि ते माझं धोरण कायम राहील पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातले पदाधिकारी आणि रायगड जिल्ह्यामधले पदाधिकारी माझ्याबरोबर येतील या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी कशाचंही आम्ही दाखवलेलं नाही कुणावरती जबरदस्ती केलेली नाही त्यांना वीस वर्षात जे अनुभव आले त्या अनुभवाला कंटाळून ते आता माझ्याबरोबर येत आहेत जे बरोबर येतील त्यांच्या त्यांना बरोबर घेऊन जा जाईल आणि जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय हा पक्ष पक्षप्रोश होईल आता काय जे थांबतील त्याला भविष्यात पश्चाताप होईल किंवा भविष्यात त्यांना माझी आठवण येईल तेव्हा त्यांचा विचार केला जाईल परंतु आत्ता जे माझ्याबरोबर ते आहेत ते, ते निवड कुठल्याही न अपेक्षेने अपेक्षा न ठेवता त्या पक्षामध्ये प्रवेश करू त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला नितेशजी राणे यांनी दिलेलं आहे की सत्तेमधनं कामं करत असताना असा संशय निर्माण झाला की मी त्या पक्षामध्ये जातो त्या संशयावरनं मला या ठिकाणी निलंबित केलं गेलेलं आहे किंवा बडस पण केलं गेलेलं आहे तर ती बडतर्फ केल्यामुळे मी हा या ठिकाणी निर्णय घेतले तुमच्या पर्सेंटेज वाईज मला सांगता येणार नाही आणि संघटने हे कधी संपत नसतं संपत नसतं कार्यकर्ते त्यांनाही काम करणारे मिळतील परंतु एक तयार झालेला कार्यकर्ता जो वीस वर्ष संघर्ष करून तयार झाले सगळेच कार्यकर्ते माझ्यावरती जिल्हाध्यक्ष हे स्थापनेपासून आहेत ही जी पोपळी आहे निर्माण झालेली ही लवकर भरून येणार नाही आणि म्हणून पुन्हा नव्यानं कार्यकर्ता तयार व्हायला वीस वीस वर्षाचा कालावधी जातो आणि मग या मधल्या ह्याच्यामध्ये काळामध्ये पक्षाला यश मिळत नाही आम्ही पक्षाला यश मिळवून घेणारे सगळे लोक होतो आज तेच समजा भारतीय पक्षामध्ये डिलिव्हर झाल्यानंतर जी पोकळी जी निर्माण होईल ती भरून काढताना खूप दमछाक होईल किंवा खूप वाट पाहावी लागेल असं मला वाटतं मी दोन महिने त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो मी अनेक वेळेला आमच्या प्रत्येक सभेमध्ये किंवा मोर्चामध्ये त्यांच्या समोर जाण्याचा प्रयत्न केला आमचे नेते आहेत अविनाश जाधव संदीप देशपांडे यांना भेटून वारंवार विनंती केली की मला वेळ द्यायला सांगा आ, मी सर्वां सगळ्या नेत्यांच्या काही नावं मी घेत नाही त्याच्यावर आणखीन काही वेगळं वाटतं परंतु मी सर्वांना मी संपर्क केला सर्वांना मेसेज केले सर्वांना फोन केला तरी देखील मला भेट मिळू शकली नाही मला वाटतं माझ्या आणि साहेबांच्या सा संवादामध्ये बरेच महिन्याचा या ठिकाणी गॅप आहे बघा वैभव खेडेकरांचे सहकारी कुठल्याही अपेक्षेविना पक्षामध्ये प्रवेश करतो शिवसेना ज्यावेळेला ओरिजिनल शिवसेना होती त्यावेळेला भरलेलं ताट माझ्यासमोर होतं सोन्याचं ताट माझ्यासमोर होतं अशा वेळेला राजसाहेबांच्या प्रती असलेलं प्रेम आणि निष्ठा यामुळे ते भरलेलं ताट सोडून मी वीस वर्ष संघर्ष करतो त्याही वेळेला मला काय मिळेल किंवा मला काय पद प्रतिष्ठा पैसा मिळेल हे न बघता मी साहेबांच्या पाठी उभा राहिलो आज देखील वीस वर्षाने पुन्हा तीच परिस्थिती आलेली आहे की कुठल्याही अपेक्षेविना भारतीय जनता पार्टी मध्ये प्रवेश करताय निश्चित त्याचा सन्मान त्याचा आदर त्याचा पाठपुरावा भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करेल निश्चित गेली पंधरा वर्ष ही नगरपालिका वैभव खेडेकर या एका व्यक्तीचा भोवती राहिलेली आहे सुरुवातीला मी पक्ष नोंदणीकृत फक्त होता मान्यता प्राप्त नव्हतं त्यावेळेला मुक्त चिन्ह घेऊन शेखी निशाणी घेऊन मी लढलो होतो त्यानंतर मी रेल्वे इंजिन घेऊन लढलो या दोन्ही निशाण्यांना देखील त्यांनी त्यावेळेला भरभरून प्रतिसाद दिला लोकांनी त्यांना वैभव खेडेकर महत्वाचं आहे त्यामुळे यावेळच्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा झेंडा या महापालिकेवरती आम्ही फडकव अशा पद्धतीने ठाम विश्वास माझा आणि माझ्या सहकार्याचा या ठिकाणी आहे या संदर्भातले सगळे निर्णय महायुती असेल युती आघाडी असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील पक्षाचे वरिष्ठ आहेत ते ठरवतील त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आहेत आणि आमचे नितेशजी राणे आहेत हे सगळे निर्णय घेत असतात एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करायचं आणि पक्षाला यश मिळून द्यायचं हेच माझ्या हातामध्ये आहे नाही असं काही नाही बघा असं काय कुठला तालुका कुठला जिल्हा किंवा कुठला एरिया असं काही मी कॉन्सन्ट्रेट केलेलं नाही दापोलीमध्ये म्हणजे माझ्याबरोबर अजूनही बरोबर कोणी नाही भविष्यात नक्कीच येऊ शकतील असा मला अंदाज आहे विविध भागातले विविध आता मुंबईतले अनेक लोक आहेत रायगडमध्ये अनेक लोक आहेत पक्षविरित काही लोक आहेत ज्यांचा पक्षाशी काही संबंध नव्हता परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना आम्ही तुमच्या बरोबर येऊ असे देखील अनेक चेहरे नवीन चेहरे माझ्या बरोबरमध्ये दक्षिण रत्नागिरीमध्ये बरेचसे पदाधिकारी माझ्या बरोबर आहेत तर आहेतच तुम्हाला या ठिकाणी आपण बघताय आपण सगळेच दक्षिण रत्नागिरीतले सगळे लोक या ठिकाणी आहेत आणि कळेल तुम्हाला त्या दिवशी चार तारखेला कोण कोण आहेत याची सगळी तुम्हाला कल्पना सगळी माहिती सगळं तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल मग सोदेवंत्री हा प्रवेश अतिशय जोरदार आणि धमाकेदार उभे घेत आहेत माझ्याबरोबर माझे सगळेच कार्यकर्ते आहेत आणि ते मला मागेची मला भक्कम साध आहे माझ्याबरोबर असलेले सर्व माझे हिंदू बांधव असतील माझे मुस्लिम बांधव असतील हे सगळे माझ्याबरोबर अतिशय जोरदारपणे भक्कमपणे माझ्याबरोबर ते हा माझी सामाजिक एकता आणि बंधुता टिकवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून मी केलेलं आहे तेच या पुढे देखील माझ्या हातलं या ठिकाणी होईल या परिसरातला कुठलाही सामाजिक कपन न बिघडवता विकासाचं राजकारण करण्यासाठी म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे आणि निश्चित भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माझ्या मनातला असलेला खेडचा विकास परिसराचा विकास कोकणाचा विकास हे अतिशय झोकार पण या ठिकाणी करीन आणि निश्चित हा तुमचा वैभव होच्या पुढं तुम्हाला योग्य स्थानी पाहायला मिळेल जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका